Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोरोची शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष अमर कोरोचीकर व कोरोची ग्रामपंचायत सदस्य स्नेहल कोरोचीकर यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश. कोरोची शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष अमर कोरोचीकर व कोरोची ग्रामपंचायत सदस्य स्नेहल कोरोचीकर यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अमर कोरोचीकर व कोरोची ग्रामपंचायत सदस्य स्नेहल कोरोचीकर यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश झाल्यामुळे आता भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांचे पाठबळ वाढले असल्याचे, तर कोरोचीमधून मदन कारंडे गटाला धक्का बसल्याचे मानले जात आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.